हॅलो अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे साहित्य अकादमीमध्ये सरकारी परमनंट भरती निघालेली आहे वेतन हे खूपच चांगलं असणार आहे चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आयकन जरूर हिट करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील चला तर जाऊ ऑफिशियल नोटिफिकेशन वर तरी आहे ऑफिशियल नोटिफिकेशन नोटिफिकेशन आली आहे साहित्य अकादमी राष्ट्रीय साहित्य संस्थान इथून न्यू दिल्लीवरून ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झालेली आहे रिक्रूटमेंट नोटीस आहे साहित्य अकॅदमी इज अँड ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन अंडर मिनिस्ट्री ऑफ कल्चर गव्हर्मेंट ऑफ इंडिया ॲज इंडियाज प्रेमियर लिटररी इन्स्टिट्यूशन द अकॅदमी प्रिझर्व्स अँड प्रमोट्स लिटरेचर कंटेंट इन ट्वेंटी फोर इंडियन लँग्वेजेस रेकॉगनाईज बाय इट थ्रू अवॉर्ड फेलोशिप ग्रांट्स पब्लिकेशन literary programs workshop and exhibitions the academy also undertakes literary exchange of programs with various countries across the globe to promote indian literature beyond the shores of india the academy invites applications for the following posts to be filled on direct recruitment basis direct recruitment basis asna deputy secretary general administration one unreserved hai. pay level uh, सेवन सी पी सी पे मॅट्रिक्सनुसार म्हणजे इलेवन्थ लेवल असणार आहे ते दोन लाखापर्यंत जातं एज फिफ्टी इयर्स इसेन्शियल क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट फ्रॉम अ रेकग्नाईज युनिवर्सिटी इन अ लँग्वेज रेकगनाईज बाय अकॅदमी ऑर इक्विबलनंट फाईव्ह इयर्स रिलेवंट एक्सपिरियन्स इन द फील्ड ऑफ ऑर्गनाइझिंग लिटररी प्रोग्राम्स विथ प्रोवन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स इन ड्राफ्टिंग मिनिट्स ऑफ द मीटिंग अँड नॉलेज ऑफ रूल्स अँड रेग्युलेशन्स ऑन सर्विस अँड फायनान्शियल मॅटर्स इन अ गव्हर्मेंट बॉडी इन रिस्पॉन्सिबल कपॅसिटी हेड ऑफिस न्यू दिल्ली प्लेसिंग मिळणार आहे पोस्टिंग बेसिक नॉलेज ऑफ कंप्युटर ॲप्लिकेशन डिझायरेबल असणार आहे रिसर्च डॉक्टर डे डिग्री इन लिटरेचर नॉलेज ऑफ बुक प्रोडक्शन अँड पब्लिकेशन एक्सपिरियन्स इन एडिटिंग पब्लिकेशन सिलेक्शन प्रोसिजर इंटरव्ह्यू पफॉमन्सवर बघितलं जाईल आणि रिटर्न एक्झॅमिनेशन पण होईल जर लार्ज नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स रिसीव होतील तर सेकंड पोस्ट आहे डेप्युटी सेक्रेटरी जनरल सेल्स वन एस सी लेवल इलेवन असणार आहे सेम पेमेंट पोस्ट ग्रॅज्युएशन सेम फिफ्टी इयर्स ऑफ एक्सपिरियन्स आणि पोस्टिंग न्यू दिल्ली असणार आहे रिजनल सेक्रेटरी दोन अनरिजर्व सेम पेमेंट लेवल इलेवन आणि तुम्ही बघू शकता क्वालिफिकेशन आणि प्लेसमेंट बँगलोर आणि मुंबई बँगलुरू सॉरी असिस्टंट एडिटर नेक्स्ट वन अनरिझर्व असणार आहे पे लेवल टेन असणार आहे फॉर्टी इयर्स ऑफ एक्सपिरियन्स आणि तुम्ही पाहू शकता पोस्ट ग्रॅज्युएट हवं आहे आणि न्यू दिल्लीला प्लेसमेंट असणार आहे पब्लिकेशन असिस्टंट वन अँड रिझर्व लेवल सिक्स असणार आहे पेमेंट आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन पाहू शकता ग्रॅज्युएशन ऑर इक्विवलंट क्वालिफिकेशन फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी हेड ऑफिस दिल्लीमध्ये प्लेसमेंट होणार आहे सब एडिटर इंग्लिश वन अन रिझर्व लेवल सिक्स असणार आहे इसेन्शियल क्वालिफिकेशन बॅचलर डिग्री इन आर्ट्स इन विथ इंग्लिश ॲज एलि इलेक्टिव्ह सबजेक्ट ऑर इक्वेलंट क्वालिफिकेशन फ्रॉम अ रेकग्नाईज युनिव्हर्सिटी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स अबॉर्डिंट कॅपॅसिटी थर्टी फायव्ह इयर्स मॅक्सिमम एज लिमिट असणार आहे दिल्लीला प्लेसमेंट असणार आहे त्यानंतर प्रोग्रॅम असिस्टंट वन अनरिझर्व लेवल सिक्स पेमेंट असणार आहे थर्टी फाय इयर्स मॅक्सिमम एज लिमिट बँगलुरूला प्लेसमेंट असणार आहे क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स तुम्ही वाचू शकता स्टेनोग्राफर ग्रेड दोन एक ई डब्ल्यू एस लेवल फोरचं पेमेंट असणार आहे थर्टी इयर्स ऑफ एक मॅक्सिमम एज लिमिट असणार आहे ट्वेल्थ इक्विबलंट ट्वेल्थ पास किंवा इक्विब एटी वर्ड्स पर मिनिट स्पीड असायला हवा इंग्लिश आणि हिंदीसाठी इंग्लिश ऑर हिंदी लिहिलं आहे प्लेसमेंट दिल्लीला असणार आहे कम्प्युटर ॲप्लिकेशनचं नॉलेज हवं एक वर्षाचा एक्सपिरियन्स टेनोग्राफर म्हणून हवा सिलेक्शन प्रोसिजरसुद्धा दिलेली आहे तीसुद्धा वाचत चला तुम्ही प्रूफ रीडर कम जनरल असिस्टंट एक ओ बी सी असणार आहे आणि Age, आ, तुम्ही पाहू शकता पेमेंट लेवल फोरनुसार असणार आहे आणि दिल्लीमध्ये प्लेसमेंट असणार आहे त्यानंतर ज्युनियर क्लर्क असणार आहे एक ऑन रिझर्व्ह लेवल टूचं पेमेंट असणार आहे थर्टी इयर्स ऑफ एज आणि न्यू दिल्ली प्लेसमेंट असणार आहे एज्युकेशन आणि सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही वाचू शकता मल्टीटास्किंग स्टाफ वन ओबीसी थर्टी इयर्स मॅक्सिमम एज लिमिट टेन्थ पास आय टी आय इक्विव्हॅलेंट दिल्लीला प्लेसमेंट असणार आहे जनरल इंस्ट्रक्शन्स दिलेले आहे ॲप्लिकेशन तुम्ही भरायचं आहे सेल्फ अटेस्ट करायचं आहे पासपोर्ट साईज फोटो चिकटवायचा आहे आणि सेल्फ अटेस्टेड कॉपीज पण लावायच्या आहे त्यानंतर इथे बोर्डमध्ये जे दिलं आहे ते लिहून मग ॲप्लिकेशन सेंड करायचं आहे पोस्ट पण लायची ॲप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ आणि ॲड्रेस करायचा आहे सेक्रेटरी साहित्य अकॅदमी रवींद्र रवींद्र भवन थर्टी फाय फिरोज शाह रोड न्यू दिल्ली वन वन झिरो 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 वन स्पीड पोस्टने पाठवायचं आहे तीस दिवसाच्या आत पोचलं पाहिजे एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये आल्यानंतर न्यूज असं म्हटलं इथे त्यानंतर सेपरेट ॲप्लिकेशन सबमिट करायचे प्रत्येक पोस्टसाठी क्रायटेरिया फुलफिल व्हायला पाहिजे तुमचा एज रिलॅक्सेशन पण फुलफिल व्हायला पाहिजे कॅन्डिडेट्स सेंट्रल गव्हर्नमेंट वगैरेमध्ये काम करत असेल त्यांच्यासाठी दिलेलं आहे त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे त्यानंतर तुम्हाला स्किल टेस्ट रिटर्न टेस्टसाठी बोलवलं जाईल आणि तुम्ही पाहू शकता इथे कॅन्डिडेट्स प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्येच अप्लाय करायचं आहे तर अशी होती ॲडवर्टिजमेंट आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओजकडतोपर्यंत धन्यवाद